तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजना, दिव्यांग योजना, ज्या अशा योजना आहेत 60 वर्षाच्या वरील लोकांना 1500 रुपये भेटतात दरमहा, यांच्याबाबत नोव्हेंबर महिन्याचा हप्त्याचा अपडेट आणि GR आलेला आहे. आजची तारीख पाहू शकता, 11 नोव्हेंबर 2025 रोजी GR आलेला आहे. तर कधी पैसे पडणार, किती पडणार, कुणाला पडणार हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर व्हिडिओला चालू करूया आपण. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत हा GR आलेला आहे. GRची तारीख पाहू शकता, 11 नोव्हेंबर 2025 ही GRची तारीख आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत. तर बघा मित्रांनो, माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT direct benefit transfer पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्यामार्फत हा GR आहे बघा, त्यासाठीचा मित्रांनो पाहू शकता. हा संपूर्ण GR आपण आपल्या चॅनलवरही टाकलेला आहे, आपल्या टेलिग्रामच्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्येही तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर हे जे पैसे आहेत तुम्हाला नोव्हेंबरचा जो हप्ता आहे येत्या 7 ते 8 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवर DBT मार्फत येऊन जाईल आणि हे 1500 रुपये भेटणार आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, हा संपूर्ण GR आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण मी टाकतो. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आणि आपल्या नवीन नवीन व्हिडिओसाठी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. तर धन्यवाद मित्रांनो.